नमस्कार सर्वांना, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला, आज आम्ही चाललेलो आहोत माहेरी. तर जाताना बघा, सगळ्यात अगोदर नदीवरूनच जायला लागतं. हा आहे नदीचा व्ह्यू. एकदम आभाळ गच्च भरून आलेले, अंधार पडल्यासारखं वातावरण झाले, त्यामुळं थोडासा धुसर धुसर व्हिडिओ दिसतोय. आणि एवढा पाऊस होऊन गेला की नदी एकदम गच्च भरलेली, अगदी लोकांच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सुद्धा पाणी शिरलेले बघा. छान वाटतं अशी नदी गच्च भरलेली बघायला. पण कधी कधी पाणी जास्त आल्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान पण तसंच होत असतं. आता हा नदीचा एरिया इथं संपतो, पण एवढं पाणी की लांबपर्यंत पाणीच पाणी झालेले. पोचलोय आम्ही. आल्या आल्या बघा मी झाडांपाशी गेले होते. एक मधमाशी मस्त असा मध खाते ह्या झाडातला. हे झाड असं आहे बघा, पान आणि फुल वेगवेगळं नाही, फुलाचाच आकार पानांना आहे. फुलं वेगळी आलेली नाहीत त्याला, पण पानांना असं एकदम फुलाच्या पाकळ्यांसारखा कलर आहे. भारी वाटते बघायला. असं लांबून पाहिलं ना वाटतं त्याला फुलं आले, पण ते फुल नाही. इकडे हे पण शोचं झाड आहे, याला पिवळी फुलं आले आहेत आणि असं मिरचीसारखं, ढब्बू मिरचीसारखं काहीतरी त्याला आलेलं आहे बघा. शोचं झाड आहे. इकडं बरीच अशी कोरफड लावलेली पलीकडं. औषधी असते कोरफड केसांसाठी, आरोग्यासाठी, त्यामुळं मस्त लावले, आली पण मस्त. इकडं चिकूची छोटी छोटी झाडं लावलेली आहेत. आणि हा हादगा आहे बघा, हादग्याच्या फुलांची भाजी करतात, लागलेली छोटी छोटी फुलं त्याला. इकडं सीताफळाची झाडं आहेत, मस्त सीताफळं आलेत. आल्या आल्या मला अगोदर झाडांमधून एक फेरफटका मारायची सवय. इकडं संत्रीचं झाड आहे, जास्वंद, सगळीच झाडं हिरवीगार झालेली आहेत. सारखा पाऊस चालू आहे त्यामुळं. पेरूची छाटणी केली होती मागच्या वेळेस आम्ही आलो तेव्हा. मस्त छोटे छोटे पेरू लागलेले आहेत. गावरान अगदी बिना औषधाचा पेरू. आणि इकडे कारल्याचा वेल लावलेला आहे अंगणातच. मस्त अशी छोटी छोटी कारले आलेली आहेत. हे पण फुलांचं झाड आहे. इकडे गुलाब आहे, गुलाबाला मस्त अशा कळ्या आलेल्या आहेत. 4-5 दिवसात उमलतील आता ही फुलं गुलाबाची. उंच झालंय सगळं झाड. इकडं वेल मोगरा आहे, मस्त असा वरती चढलाय बघा छान. इकडं त्यांची मांजरं, हे पूर्ण काळे आणि ते पूर्ण पांढरे, मस्त आहे दोन्ही पण. इकडं असा हॉल आहे आमचा. हॉलमध्ये TV आणि छत्रपती शिवाजी महाराज. इकडं बघा ही पेंटिंग केलेली आमच्या वहिनींनी. बघितल्यावर ते असं वाटतं की एखादं स्केच आणून चिटकवलं हे, पण ते स्वतःच्या हाताने वॉटर कलरपासून केलेली पेंटिंग आहे. एकदम मस्त जमली.
भारी वाटतं बघायला असं. इकडच्या साईडला पण दुसरी ही कार्टूनची पेंटिंग केलेली, हाताने काढलेली चित्र आहेत ही सगळी. तर त्या चला त्यांच्या आता देवघरामध्ये आले मी. देवघर बघा मस्त ताजी टवटवीत फुलं लावून सजवलेले. हे आमचं माहेरचं कुलदैवत ज्योतिबा, दख्खनचा राजा ज्योतिबा आणि आई जगदंबा राशींची देवी, हे दोन्हीही आमचं कुलदैवत आहे. मस्त फुलं लावलेली आहेत प्रत्येक फोटोला, मोरपीस. भारी वाटतं असं देवघर सजवलेलं बघायला. रोज आमच्या नानांची अशीच पूजा असते, प्रत्येक देवाला एक एक फुल वाहिलेलं असतं. इकडं अन्नपूर्णा देवी, सगळी छोटे छोटे देव आहेत बघा. आणि इकडं आमचे स्वामी, किती छान तेज आहे बघा स्वामींच्या चेहऱ्यावरती. नेहमी सगळ्यांवरती कृपा राहावी अशी स्वामींचरणी प्रार्थना. तर इकडे एक विठ्ठल रखुमाईचा फोटो आणि इथं ज्ञानोबा माऊली छोट्याशा देवघरामध्ये साईडला ठेवलेले. तिकडं सगळे देव बसत नाहीत, बरेच फोटो मूर्ती आहेत त्यामुळं. तर असं ह्यांचं देवघर आहे बघा. आता आम्ही गेलो होतो सप्ताहाला.
नामनिंदकाशी. दुरी अंतरला नामनिंदकाशी. दुरी अंतरला नामनिंदकाशी, जैसे गोचिडाशी.
खूप मोठा अखंड हरिनाम सप्ताह असतो आमच्या गावामध्ये. तर माऊली महाराज कदम छोटे यांचं कीर्तन होतं. कीर्तनाहून आल्यानंतर मस्त असा आम्ही दही धपाट्यांचा बेत केला होता आईने आणि वहिनीने. मस्त अशी गरम गरम आयती केलेली धपाटी खाल्ली. छान असा व्हिडिओ झाला आजचा. तर चला, असे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा छानशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचे मनापासून आभार आणि धन्यवाद. या सगळे छान असे गरम गरम धपाटे खायला.